आळ्या ग लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात, हदग्या तुझी 16 वर्ष.
असं जाताना तिकडे कॅमेराकडे बघायचं असतंय, बघायचं बघायचं असतंय. हा, असं बघायचं तिकडं तोंड.
कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, देते देते मी आणून. आई मला दे आणून.
बघतात असं बघायचं असं.
चेंडू दे करून. असलं रे कसलं माणा तुझं जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, ते देते मी आणून. आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाया दे करून. असलं रे कसलं माणा तुझा जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, आली
यशोदा धावून.
रे मागतोस बाळा, तुला देते मी
आणून. आजी बघा.
आई मला साप दे धरून, त्याचा चाबूक दे करून.
बघतात असं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा.
वेगळ. आजी.
काय रे मागतोस बाळा,
ये इकडे.
आई मला विंचू दे.
बघितल्याशिवाय जायचं नाही पुढं.
दे करून.
हळू हळू बसा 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 इकडे.
जगाच्या वेगळ.
बसा.
कृष्ण घाली तो लोळण.
ऑपरेशन झालंय ना मग. जिलबी बिघडली हरीच्या नैवेद्या.
केली जिलबी बिघडली, त्यातलं थोडंसं राहिलं तूप, त्याचे केले लाडू खूप, नेऊन वाढले
पानात जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
थोडासा पाक, त्याचा केला
साखर भात,
नेऊन वाढला
पानात जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली
जिलबी बिघडली.
त्यातलं उरलं एवढस पीठ त्याच केलं थालीपीठ.
नेऊन वाढलं ताटात जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला
हळू बिघडली. अहो, तूप झालं काय?
कस वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू. तिकडून आला वेडा, त्याने निरखून
न पाहिलं.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतलं.
खेळायला
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या
कपाळी आलं.
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या.
ना.
तिकडून आला वेडा, त्याने निरखून पाहिलं.
नाव नाव म्हणून त्यानं पाण्यात सोडलं. कांता कमला कांता असं कसं झालं?
असं कसं वेड माझ्या कपाळी वेड्याच्या बायकोने केल्या चकल्या.
आलं.
तिकडून आला वेडा, त्याने
निरखून पाहिलं.
चाक चाक म्हणून त्याने गाडीला लावलं. श्रीकांता कमलाकांता
असं कसं झालं?
असं कसं वेड माझ्या
कपाळी आलं.
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया.
आळ्या.
वेडा, त्याने निरखून पाहिले.
आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिले.
श्रीकांता कमलाकांता
असं कसं झालं?
असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड. तिकडून आला वेडा, त्याने निरखून पाहिले. गंध गंध म्हणून
त्याने कपाळी लावले.
कांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायको झोपली होती पलंगावर. तिकडून आला वेडा, त्याने निरखून पाहिलं. मेली मेली म्हणून त्याने
जाळून टाकलं.
असा खळगा सुरेख बाई जात ते रोवाव. असं जात सुरेख बाई रवा पिठी काढावी.
अशी रवा पिठी सुरेख बाई करंजा कराव्या. अशा करंजा सुरेख बाई
तबकी खेळाव्या.
असं तबक सुरेख बाई
शेल्याणी.
झाकाव असा शेला सुरेख बाई पालखी नेऊन ठेवावा अशी पालखी सुरेख बाई खेळाया माहेरी धाडावी असं माहेर सुरेख बाई खेळाया मिळत असं सासर लाड बाई कोंडोनी
मारीत.
आला माझा सासरचा वैद्य.
म्हणा.
कुणाचं आहे? बोला खिरापत कसली. चिरमुरे डाळ फुटाणे.
काय
शिरा उपीट पोहे.
शिरा, पोहे,
पोहे, लाडू, सफरचंद, पेरू, केळी. चिरमुरे डाळ खोबरे आलीपाट पोहे.
नाही नाही.
पोहे.
पोहे.
नाही म्हणे, नाही.
नाही म्हणते की.
शेव, शेव, फरसाणा, भडंग.
केलेस तू घरी आता?
पराठा, पराठा.
शर्मिली, तयार केलेस आता?
पापडी.
कुठल्या दुकानात ना? बेकरीत ना का किराणा मालाच्या?
का श्रीवेलमधनं?
लाडू, लाडू.
नाही नाही.
मैसूर पाक.
जिलबी, जिलबी.
गोड आहे का तिखट आहे? गोड आहे का तिखट आहे?
गोड गोड आहे, गोड आहे.
सोन पापडी.
सोनपापडी.
मैसूर पाक.
ते आळ्या आळ्यासारखं असतंय ते काय? शेवयासारखं असतंय ते सोनपापडी.
सोनपापडी.
खजूर, खजूर.
गुलाबजाम, गुलाबजाम.
गुलाबजाम.
मैसूर पाक.
कलाकंद.
ए मैसूर पाक. काजू कतली, कसली वडी, कसली बर्फी, कसली काय, कसले लाडू.
कसल्या वड्या.
कसलं पण असलं तरी असलं ना
सगळे गुजराती आहे. फाफडा तापडा सगळं सांगा.
नाही, गोड आहे म्हणजे काय?
ऑल पापडाच.
याचा पिठाचा शिरा.
नाही.
वड्या बिड्या काय नाही काय? वड्या बिड्या.
सांग की.
ए ड्रायफ्रुट्स.
हा, बोलो.
बिस्किट. बिस्किट म्हटलं होतं.
काय हे बिस्किट ओळखणार नाही. दोन आहेत आणि त्यांच्या.
खारी डाळ, शंकरपाळी, खारी डाळ, बाकरवडी छोटी.
शंकरपाळी. चिनी मिनी, चिनी मिनी. गोड आहे का
हा?
आणि वाजायला लागलंय, वाजायला लागलंय. फरसाणा.
ते शेंगदाणे डाळीचे घालतात ते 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 घालतात ते तळतात.
शेव,
हा?
शेव.
शेव शेव बहुतेक बहुतेक.
शेव गाठी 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 ना, गाठी ना, गाठी ना, ओळख्या ओळख्या.
गाठी गाठी.
ओळख्या ओळख्या.
वाव.
ओळख्या ओळख्या. ढोकळा ढोकळा. अहो ढोकळाच आहे.
नाही नाही.
नाही, आता म्हणलं ना ढोकळा.
नाही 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 नाही.
मग सुरीची वडी, पाटवडी.
हो, असलं अवघड अवघड सांगू नका. कुठेतरी पोहे चुरमुरे भडंग असलं सांगायचं सोडून हे काय? नाही नाही.
मग लावलेले पोहे, दडपे पोहे,
काल कसं पेरू
दडपे पोहे. मग आज कसलं लोणचं आहे?
लोणचं आहे काय बघा.
फळ फळ फळ, मिक्स फळ, मिक्स फळ आहे, मिक्स फळ आहे.
जरा जवळ आलाय पण लांब आहे. जवळ अं?
पुरी पुरी.
ते नेहमी आणवते ते.
हा, ते तिखट पिठाची.
नाही नाही, ते नाही.
पराठा पराठा.
ओ, अवघड अवघड सांगू नका मला. म्हणजे काय ते शहाबाबी आहेत काय? सोपं सोपं सांगा की.
पराठा नाही.
ते काय सोपं आहे करायला?
सोपेच आहेत की हो पराठे.
नाही नाही, सोपं नाही आहे. कठीण कठीण सांगू नका मला. बर, आता मी एक क्लू देते.
हा.
माझ्या मैत्रिणीनं मला आणून दिलेलं आहे. ते दसऱ्याला करतात ते.
कडाकड्या कडाकड्या कडाकड्या.
येस, कडाकण्या.
आजीचं काय आता बेळगावी.
आजी खणखण वाजायले.
बेळगावी बेळगावी.
शेंगदाणे फुटाणे.
शंकरपाळी, खारी शंकरपाळी.
गाठी चुडा.
गाठी चिवडा.
उत्साहाच्या भरात मीच सांगायचं.
ओळखा.
शेवायचं उपीट.
नाही.
खांतोळी.
दडपे पोहे.
और क्या?
नाही.
नहीं नहीं, अभी नहीं तो इंतजार.
कसला?
और ढोकळा जर.
ढोकळा नाही. आज ढोकळा.
अरे अहो, तुमच्याकडे हे आहे ना ते ढोकळ्यावर घालतात ते लाल लाल.
लाल लाल सॉस.
तोच ठेवा लाल लाल.
ही तुमची आहे.
एकदम सोपं.
बाकरवडी बाकरवडी
वडी, शेंगा, दाण्याची चिक्की. आवाजावर ओळखलं मी.
माझं ओळखा आज आहे.
Sauce.
Sauce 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 sauce.
नुसतं हाताला असं असं केलं केळी.
नाही, ते खाली दिसायला लागली. काय पेरू होता.
चल चल मेरे हाथी को सॉस डालो, सॉस डालो हाथी को.
मॅडमांकडे बसून द्या.
आ जाओ, बैठो. इथं बसाव तुम्ही, वरती बसा.
खाली छान पाय पसरून.
अहो, आता बसायला येत नाही म्हणजे.
अ नको, खाली नका बसू, वर बसा. मी काढते हो तुम्हाला, व्हिडिओत घेते, तुम्ही नका त्रास करून घेऊ. उद्या इडल्या करायच्यात तुम्हाला.
शर्मिला.
गंमत हो. तुम्ही इकडे बसायचं नाही काय? तिकडे कुठे जाऊन बसलाय?
काय घाला.
घातले.
हा, केळ.
ते पांढरी आहे ना, ती पांढरी माझी आहे बरे. अरे, याच्यात काय कोण घातलंच नाही माझ्या प्लेटमध्ये.
खडाक नाही घाला.
अहो, आमच्या प्लेटमध्ये काय घालता का नाही? तुम्हाला काय सांगितलं होतं? घरी जाऊन जेवायचं नाही.
जेवलो नाहीच आम्ही. जेवलो नाही बाबा.
जेवायचं नाही.
शक्यच नाही, पोटात जागाच नव्हती अजिबात.
कडाकणी याच्यात घातले.
बरं झालं, आज मी स्वयंपाकच नाही केला.
घातले ना?
नाहीच करायचं घरी जाऊन. आधी खायचं.
नाही, आता सकाळीच केला.
आहे. ह्याच्यात हे घालायचं.